20,000च्या खाली सगळ्यात चांगले फोन कुठले आहेत? दोन फोन सगळ्यात चांगले जे ते माझ्या हातात आहेत, पण जर का ह्या दोन्ही मधला तुम्हाला एक फोन घ्यायचा असेल तर तुम्ही कुठला घेताल? हा आहे CMF Phone 1 जो आत्ता लॉन्च झालाय आणि हा त्याच्यानंतर म्हणजे अगदी लिटरली मागच्या आठवड्यात लॉन्च झालाय तो म्हणजे motorola G85. दोन्हीपैकी कुठला चांगला आहे सांगणार या व्हिडिओमध्ये, एंड पर्यंत बघा. हा व्हिडिओ आपल्या एका मित्राबरोबर शेअर करा, म्हणजे जास्त बरोबर केला तर चालेल पण एका मित्राबरोबर शेअर नक्की करा. सगळ्यात आधी इन हँड फील, फोन हातात घेतल्यानंतर तुम्हाला कुठला आवडतो? मला तर motorola 100% आवडतो. म्हणजे हा जो आहे ना CMF Phone 1, हा मोठा आहे, वजनदार आहे, म्हणजे 206 ग्रॅम वगैरे, आणि हा लिटरली 175 180 ग्रॅमचा वाटतो. इतका लाईट आहे, पॉकेट फ्रेंडली आहे. माहिती आहे म्हणजे CMF phone unique आहे. हे असं बटन वगैरे दिले, इथं स्क्रूज वगैरे दिलेत, पण ना थोडासा खेळण्यातला, मला खरं सांगतो खेळण्यातला वाटतो. आणि हे स्क्रूज दिले ते पडू शकतात. अजून काय इंडस्ट्रीयल डिझाईन नक्की वाटतं, पण हे प्रीमियम डिझाईन वाटतं. मी डिझाईनच्या बाबतीत तर again I will prefer Motorola. आता तुम्ही मला सांगा, खूप सब्जेक्टिव्ह असतं, बऱ्याच लोकांना CMF सुद्धा आवडेल. मला कमेंट्समध्ये तुम्ही सांगा या दोन्हीपैकी तुम्हाला फोन दिसायला कुठला आवडलेला आहे, कुठलं डिझाईन तुम्ही प्रिफर कराल. बाकी दोघांमध्ये 3.5 mm जॅक नाही आहे, सिम कार्ड ट्रे दोघांमध्ये आहे, हायब्रिड सिम कार्ड स्लॉट आहे, म्हणजे एक सिम कार्ड एक SD card वापरू शकता किंवा दोन सिम कार्ड वापरू शकता, तर ते सेम आहे. IP52 दोघांमध्ये येतं, पण हो गोरिला ग्लासचं प्रोटेक्शन येतं ह्याच्यावर, गोरिला ग्लास 5 येतं, ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन माहिती आहे, म्हणजे तुम्ही असं पाडला बिडला माहित आहे काय होईल. डिस्प्लेबद्दल सांगायचं झालं तर हा जो आहे ना हा फोन टॉलर वाटतो, हा जास्त ब्रॉड वाटतो. दोघांमध्ये 6.67 इंचचा FHD+ 120 Hz AMOLED display आहे, पण मी अगेन ह्याला प्रिफर करेन कारण की हा असा जरा मॉडर्न वाटतो. 3D curve display येतो ह्याच्यामध्ये, हा फ्लॅट डिस्प्ले. ब्राईटनेसमध्ये पीक ब्राईटनेस ह्याचा 2000 आहे, ह्याचा 1600 वगैरे काहीतरी आहे, पण रिअल वर्ल्ड युसेजमध्ये हाय ब्राईटनेस मोड दोघांचाही सेमच वाटतो. इनफॅक्ट मला कधी कधी motorola जास्त ब्राईट वाटतो. तर डिस्प्लेमध्ये सुद्धा मी म्हणेन की हा चांगला आहे, हा POLED आहे, हा AMOLED आहे, पण याची क्वालिटी जर का सांगायचं झालं तर I think Motorola wins here. आणि डिस्प्लेबद्दल सांगतो तर मल्टीमीडियाबद्दल सांगू दे, म्हणजे ह्याच्यामध्ये डॉल्बी ट्यूड स्टिरिओ स्पीकर्स येतात motorola, पण CMF मध्ये ऑडिओ इतका काय खास नाही. म्हणजे व्हिडिओ दोघांमध्ये ठीकठाक आहे, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे मल्टीमीडियाच्या बाबतीत सुद्धा मी Motorolaलाच विनर करेन. आणि 3D curved display असल्यामुळे साईडचे बेझल तर दिसतच नाही Motorolaमध्ये. खालचं जे चिन आहे ना ते सुद्धा फार बारीक आहे, ह्याच्यामध्ये ॲव्हरेज साईजचे म्हणजे थोडे मोठे. हा पण एक आहे, HDR video जर का तुम्हाला बघायचे असेल युट्यूबवरती तर तुम्ही ते CMF वरती बघू शकता, not on Motorola. आता परफॉर्मन्स, आता सगळीकडे motorola जिंकलेला आहे, पण परफॉर्मन्सच्या बाबतीत येस CMF Phone 1 जिंकतो, कारण याच्यामध्ये डायमेन्सिटी 7300 प्रोसेसर येतो आणि ह्याच्यामध्ये Qualcomm Snapdragon 6s Gen 3 येतो. Motorolaचा जो 6s Gen 3 आहे त्याचा अंतुतु स्कोर काहीतरी 4,70,000च्या इथं येतो, ह्याचा जो आहे तो 6.5 लाखापर्यंत जातो. आणि हो ते परफॉर्मन्समध्ये दिसतोच, गेमिंग वगैरे तुम्ही करताय तर BGMI किंवा PUBG वगैरे तुम्ही खेळता 60 FPS वरती तुम्ही CMF 4 वरती खेळू शकता, याच्यावरती 40 FPS ते खेळू शकता. दोघांमध्येही LPDDR4X RAM type आहे, UFS 2.2 storage type आहे. डेली मल्टीटास्किंग वगैरे मध्ये दोघांमध्येही फरक जाणवणार नाही. अगदी तुम्ही हेवी गेमिंग वगैरे कराल तर CMF तिथं जास्त चांगलं करेल, कारण की ह्याचा परफॉर्मन्स डेफिनेटली चांगला आहे. पण हो 5000 मिली ॲम्पियरची बॅटरी दोघातच येते, पण 33 वॉट चार्जिंग आणि त्याच्याबरोबर चार्जर बॉक्सच्या आतमध्ये तुम्हाला मोटोरोलामध्ये मिळतो. ह्यांनी काढून टाकलाय, म्हणजे नाहीच आहे. ह्यांनी असं नाही सांगितलं की आम्ही एन्व्हायरमेंटल फ्रेंडली वगैरे आहोत. CMF फोनमध्ये चार्जर येतच नाही, छोटासा बॉक्स येतो आणि फोन येतो. लिटरली 33 वॉट चार्जिंग ला सपोर्ट करतो आणि तो 1300 रुपयाचा आहे, म्हणजे त्याची प्राइस जास्त होते. आणि प्राइसिंग बद्दल सांगायचं झालं, दोघांचीही प्राइस सेम आहे, 17,999 आहे. ऑफर्स वगैरे बरोबर 16,999, 1000चा ऑफ वगैरे मिळतं, म्हणजे 17,000मध्ये तुम्हाला दोघांचाही 8 128चा मिळेल. पण मोटोरोलामध्ये अजून एक वरचा व्हेरियंट येतो 18,999ला, 12 256 जीबीचा. तर मला थोडी सर्दी झाली आहे, त्यामुळे आवाज थोडा वेगळा येतोय, तर सॉरी बरं का, पण काय करणार, आज पाऊस भरपूर मस्त छान पडलेला आहे, थंडी आहे आणि त्यामुळे थोडं नाक चोंदलेलं आहे. चला आता सॉफ्टवेअरमध्ये म्हणूया. आणि मी तुम्हाला सांगू का, इथं एक टाय येतो, कारण की दोघांचीही सॉफ्टवेअर खरंच क्लीन आहेत. आणि ह्याच्यामध्ये नथिंग OS येतं जे अँड्रॉइड 14 वरती आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला हेलो UI मिळतं लेटेस्ट जे अँड्रॉइड 14 वरती आहे. पण फीचर हे जे आहे ना, ह्यांना तुम्हाला विजेट्स वगैरे खूप आवडत असतील ना, तर लॉक स्क्रीनवरती विजेट्स वगैरे ते तुम्हाला नथिंग OS मध्ये चांगले आहेत. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा फीचर्स बरेच मिळतात, जसे स्मार्ट कनेक्ट, म्हणजे जे फ्लॅगशिप लेवलचे फीचर्स आहेत ते तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतात. आणि हेलो UI सुद्धा खरंच चांगलं आहे कस्टमायझेशनच्या बाबतीत, क्लीन UI, जास्त ब्लोटवेअर्स वगैरे दोघातही नाही आहेत. तर मी इथं म्हणेन की दोघंही टायच आहे. अपडेटच्या बाबतीत सांगायचं झालं तर अगेन थोडं चांगलं आहे मोटोरोला. हे 2+3 इयर्स देतात, Motorola 2+4 years update promise करतात. नथिंगचे भरपूर अपडेट्स रेग्युलरली येतात, ह्यांचे आता त्यांनी अपडेट्सवरती थोडं काम केलं पाहिजे. म्हणजे माझ्या हिशोबाने OS मध्ये टाय, पण तुम्ही सांगा की ह्या दोघांमधलं तुम्ही कुठला प्रिफर कराल, हेलो UI का नथिंग OS? खाली सांगा कमेंट्समध्ये. म्हणजे मोटोरोलामध्ये तुम्हाला डुअल बँड वायफाय मिळतं, that is wifi 5 आणि ब्लूटूथ 5.1 मिळतं. ह्याच्यामध्ये वायफाय 6 मिळतं आणि ब्लूटूथ 5.3चा सपोर्ट येतो CMF मध्ये. पण मोटोरोलाच्या बाबतीत हे सांगू का, 4x4 MIMO वगैरे असतं, त्यामुळे त्यांची कनेक्टिव्हिटी चांगली असते. अगेन इथं म्हणेन मी टायच आहे दोघात. कॅमेरा फार महत्वाचा आहे कॅमेरा, आणि इथं मला वाटतं मोटोरोला स्लाइट एज आहे. का माहिती का, ह्याच्यामध्ये तुम्हाला अल्ट्रा वाईड मिळतो, 50 + 8 मेगापिक्सेलचा डुएल कॅमेरा सेटअप आहे आणि OIS येतं. तर थोडा स्टेबल फुटेज वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मोटोरोलाकडे बघू शकता. ह्याच्यामध्ये 50 मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर आहे आणि 2 मेगापिक्सेलचा डेप्थ. तुम्हाला माहिती आहे का, काल पे जे नथिंगचे CEO येतात, ज्यांनी CMF phone काढलाय, त्यांनी शिव्या घातलेल्या 2 मेगापिक्सेलला आणि आता स्वतःच्या फोनमध्ये 2 मेगापिक्सेल देतात. पण ठीक आहे, म्हणजे व्हिडिओग्राफीमध्ये हा 4K तुम्हाला रेअरमध्ये देतो. हा ह्याच्यामध्ये 6S Gen 3 support करत नाही 4K, त्यामुळे तुम्हाला कॅमेरामध्ये मिळत नाही. पण हो, फोटोज तुम्हाला जर का काढायचे असेल चांगले फोटोज तर मोटोरोला डेफिनेटली तुम्हाला मदत करेल. पुढं सुद्धा सेल्फीमध्ये तुम्हाला मोटोरोलामध्ये 32 मेगापिक्सेलचा सेल्फी सेन्सर मिळतो, ह्याच्यामध्ये 16 मेगापिक्सेलचा मिळतो, पण ह्याच्यामध्ये OIS सुद्धा आहे. म्हणून मी म्हटलं की कॅमेरामध्ये सुद्धा स्लाइट विनर मी मोटोरोलाच्या फोनलाच म्हणेन, कारण की पुढं सुद्धा सेल्फी सुद्धा चांगला येतो आणि तो सुद्धा 32 मेगापिक्सेलचा आहे. सो या स्लाइट विनर here व्हिडिओमध्ये हा. आणि हो, हा comparison आहे, त्यामुळे भरपूर फोटो सुद्धा दोन्ही फोननी काढलेले आहेत. तर comparison तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा दोघांमध्ये फोटोज तुम्हाला कोणाचे आवडले. मला मोटोरोलाचे आवडले. तर कुठला घ्यायला पाहिजे? हे बघा, परफॉर्मन्स तुम्हाला महत्वाचा असेल, गेमिंगच तुम्ही करत असाल तर CMF घ्या आणि हो 4K video. पण बाकी सगळ्या बाबतीत whether it is display, in hand feel, design, UI मध्ये सुद्धा सब्जेक्टिव्ह आहे, म्हणजे ते तुम्ही डिसाईड करा. पण बाकी सगळ्याच गोष्टीत माझ्या हिशोबाने मोटोरोला जिंकतो. परफॉर्मन्सच्या बाबतीत CMF जिंकतो. तुम्हाला काय वाटतं? आणि हे डिझाईन कसं वाटलं ते मला सांगा. म्हणजे फार पोलरायझिंग आहे, कधी कधी असं वाटतं अरे काय खेळणं वगैरे आहे का. त्या बाबतीत मात्र मला हा डेफिनेटली, डिस्प्लेच्या बाबतीत, मल्टीमीडियाच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे overall I think Motorola is the winner except performance. कसा वाटला व्हिडिओ? अजून कंपॅरिझनचे व्हिडिओ केले पाहिजेत का? नक्की सांगा मला मित्रांनो. आणि आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर, मित्रांबरोबर नको, एकाच मित्राबरोबर शेअर करा, पण करा नक्की. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.